जो जो होते आदरणीय स्मरून तमाम मायबाप जनतेला वंदन करते खऱ्या अर्थाने मी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की हा विजय कुठे एकट्या प्रणिता बालकेचा नाही तर तमाम पंढरपूरकरांचा आहे नानांच्या पाठीमाग मला कधीही तुम्ही सगळ्यांनी एकटं पडू दिलं नाही आणि खऱ्या हा विजय जो आहे आहे तो स्वाभिमानी त्याचबरोबर माझ्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक कार्यकर्त्याचा आहे त्याच बरोबर पंढरपूर शहर असू द्या ग्रामीण असू द्या मंगळवढा शहर असू द्या ग्रामीण असू द्या पंढरपूरच्या कंट्रोलच्या पासून ते मंगळवडाच्या पडोपरवाडीच्या टोका माझ्यासाठी इथं लढा उभारलेला आहे आणि हा जो विजय आहे आहे तो मी सर्व पंढरपूरकर आणि तसंच माझ्यासोबत काम करणाऱ्या तमाम माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करते आदरणीय नानांना समर्पित करते नानावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक वडीलधारी माणसाला माझ्यावर विश्वास ठेवून कुठेतरी समोर न येता सुद्धा माझ्या पाठीवरती भक्कमपणे आशीर्वादाचा हात ठेवणाऱ्या हो प्रत्येक ज्ञात अज्ञात व्यक्तीला माझा विजय समर्पित करते आणि उद्यापासून तुमची लेख म्हणून तुमची सेवक म्हणून चोवीस तास तुमच्या सेवेसाठी मी सक्षम आहे आज शक्त मी तुम्हाला देते पालके कुटुंबावर तुम्ही जे आम्हाला प्रेमाने आशीर्वाद दिले आहे मी आयुष्यभर गोष्टीसाठी ऋणी राहील मी कुणावर टीका करायला ना आलेली नाही मी अर्ध भरल्याच्या दिवशी पण मी सांगितलं निवडून येतील ते पण माझेच आहेत आणि जे समोर निवडून येतील त्यांच्या सोबत राहून पंढरपूरच्या विकासासाठी तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी तसेच उमेदवार तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर तत्पर राहू हा शब्द मी तुम्हाला देते आणि परत एकदा तुमची लेख म्हणून तुमच्या पदराखाली मला घेतल्याबद्दल मी तुमचा आभार जर आभार व्यक्त करते आणि परत एकदा हा विजय आपल्या सर्वांचा आहे तर तुम्हाला सगळ्यांना देखील मी या विजयाच्या शुभेच्छा देते आणि थांबते